श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच खरे श्रेष्ठदान. जनसेवक निरंजन कृष्णहरी बोद्दुल यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापूर शहरातील समाजकार्य, जनसेवा आणि समाजातील वंचित घटकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी विविध समस्यांवर गेली तीन दशके सातत्याने आवाज उठवणारे, जनसेवेला आयुष्य समर्पित करणारे, गेल्या तीस वर्षांपासून सोलापूर शहरातील विविध प्रश्नांसाठी सतत संघर्ष करणारे माननीय निरंजन कृष्णहरी बोद्दुल यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहे. त्यांच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित या रक्तदान शिबिरातून सेवा हीच खरी पूजा हा संदेश पुन्हा एकदा उजागर होणार आहे. रक्तदान करा, जीवनदान द्या, मानवतेसे मानवतेसाठी हात पुढे करा. निरंजन कृष्णहरी बोद्दुल यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात शहरातील युवक, महिला, विविध समाजसेवी संस्था आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था सोलापूर संस्थेचे संस्थापक, Shivbaraje News चॅनलचे संपादक, सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष, महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ पार्क चौक सोलापूर संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल यांनी नेहमी समाजातील उपेक्षित वर्गासाठी निस्वार्थी सेवा केली आहे. त्यांच्या पुढाकारातून साकारलेल्या या रक्तदान शिबिराचा उद्देश रक्तदान हे श्रेष्ठदान, रक्तदान हेच खरे जीवनदान हा सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवणे हा आहे. रक्तदान म्हणजे खरे जीवनदान, रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. त्यामुळे सर्वांनी रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात आली आहे. स्थळ: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्दुल निवास, अशोक चौक, सोलापूर. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चारशे नव्वद दोनशे चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याऐंशी दोनशे तेरा सत्याहत्तर आठशे सत्याहत्तर.